श्री गणेशाय नमः.
आपण ही 13 शिवलिंग का काढली?
आता बघ हे कसे. श्री गणेशाय नमः, श्री गुरुदेव दत्त. हे भक्तीची पराकाष्ठा नंदी. हे सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुन उज्जैनिया महाकाल ओंकारे ममलेश्वरम. ओंकारेश्वरला दोन शिवलिंग आहे, एक ओंकारेश्वर आणि ममलेश्वर. ओंकाराची ऊर्जा ह्या पृथ्वीला सहन व्हावी म्हणून भगवान महादेवाने इथे ममलेश्वर शिवलिंग स्थापन केले, म्हणून इथे दोन शिवलिंग आहे. नंतर पुढे परेले वैद्यनाथं च डाकिन्यं भीमशंकरम सेतुबंधे तु रामेश्वर नागेशं द्वारुकावणे वारण्यास्य तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालय तु केदारम. आणि शेवटचं शिवलिंग घृषिमेचु शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठे नरा सप्तजन्मं कृतं पापं स्मरेण विनशांती. नमः शिवाय. नंतर हे सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुन. हे मनी शिवलिंग आहे. मनी शिवलिंग, फक्त शिवलिंग स्थापन केलेली आहे. नमः शिवाय, नमः शिवाय, पार्वती वल्लभ नमः शिवाय.